याला कसं उभा राहिला हा बघा काय करतोय.
अगं एक स्किप प्लॅन
पण अजून मोठे असताना वेगळे ते, हे छोटे आहे वाटत. हे बघा. तुम्ही बघू शकता इथे ब्लॅक पॅन्थर आणि इकडे अजून काही आहे का? हा बस.
तुला जे आवडेल ते ते घेऊन चल. हं? घे ना, घे.
या उटी, I love Wayanad बघू शकता. ए घाबरली. इथे आहे का झूच एखादं? झू आलं. हा काय हे जिराफच बघायचं होता कधीचा, तर लास्टला आहे, तर बघू चला. हो किती उंच हे लई भारी बुट्टे बुट्टे.
कस्तुरी मुरुग घेतो.
हा याच्यातच राहत, याच्यातच राहत ना मग कस्तुरी. शे हे पा एकदम छोटेसे ना, बघितले किती हरणांचे प्रकार बघ, एकदम छोटे हो वेगळेच.
हा.
वाव, बघायला इथं भेटले वेगवेगळे अशी सगळे प्राणी असतात इथं.
कबूतर पण एक प्रकार.
पिल्ले विहान जंगल बुक मध्ये बघितलंय ना तू? काय नाव असं त्याचं?
मिरकेट
नाही ना, त्याच्यात नाव काय असतं? बुंबा काहीतरी वेगळं असतं काहीतरी.
हे तुम्ही त्यांचं कसं खेळते बघ.
आहे आला.
असं आता उभा राहील हा, ते काहीतरी आवाज येतोय. तो मस्त उभा राहतोय पण. याला विहान कसं उभा राहिला हा बघा काय करतोय.
अगं एक स्किप प्लॅन
पण अजून मोठे असताना वेगळे ते, हे छोटे आहे वाटत. हे बघा.
पीक पीक
भारी आहे, म्हणजे काळवीट आणि ते वेगळे प्रकारचे हरण बघायला भेटले. तर इथे आहे ते, आणि एकदम त्यांची स्किन ना अशी चिकन आहे, बघू शकता इथे दिसत असेल, बघू शकता.
एक बिचारा तर पडून गेला लाईन.
चला आता
खड्डा पण छोटा.
तिकडून पण जवळ दिसतं बघ त्या तिकडे.
बायसन.
चला एलिफंट.
त्यांची आठवण येते आता चंचल काय?
अरे कोण
प्रीती.
हा, प्रीत.
ऐकलं का? बघा इकडे विहान,
विहान इकडे बघ. कुठे पण विहान?
बघ इकडे.
हात पण लावले आता त्यांच्या.
हे ते कसे बसलेले.
काय
इकडे बघा <laughs> विहान.
माझे वृक्ष
हा, तुमचा येतो प्राणी.
एका गौर आहे.
आफ्रिकन एलिफंट तुम्हाला दाखवते, बघू शकता. आफ्रिकन हे भाषा असतात आफ्रिकन एलिफंट.
गेला ग त्याला. हा ते बघ, तो तो पक्षी काय करतोय, घर करतोय बघ तो.
ए तो वुडपेकर,
मारतो उडपी कर बघ.
वुडपेकर दिसला का?
तो, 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 तो.
ओ my God. आणि झूम करा एकदम. शकता इथे निलगाई. ओ my गॉड.
बकरी.
जे निघतात ना ते ॲनिमल्स आहे, बघू आता. ओ बापरे, येस आया. ओ हा, ला.
काय माहिती कोण बकरी.
तो याच्यातला जंगल बुक मधले तो काय बघतोय? जंगल बुक मधले
सिमोने
काय?
त्यांनी बोलवलं, ओ त्या माणसाने बोलवलं तो बा जाईल, ते त्यात जाईल तो आता जेवायला. ओ त्या माणसाने बोलवलं, तो गेला पा.
करडी
पण आल्यावर इथे एक शॉप आहे, इथे तर काही सोविनियर्स वगैरे घ्यायचं असेल तर इथे आपण घेऊ शकतो. चला बघू, इथे आहे, आता मध्ये जाऊन बघू. ए बॅग पण छान आहे, मस्त आहे हो ना.
हे बघ हे.
हा मस्त आहे.
हे बघ, हे हे तर बघ खरी क्वालिटी.
हा ना, कितीला असेल काय माहिती. चला सोविनियर बघू. सोविनियर्स काय हे बघ इथे, इथे पा
हे क्वालिटी ना पॉंडिचेरी, बँगलोर आहे का?
म्हैसूर. हे बघ, हे बँगलोरचं बँगलोरचं नाही, झूचं बघू ना आपण.
नाही ना, पॉंडिचेरी आहे म्हणजे याच पण आहे.
ह्या म्हैसूर झू बघू, कोण कमी करतील ना, कमी करतील ना.
येईल का नाही? नाही ना, नाही.
कोणतं दाखवा. हे हे कुर्ग आहे.
हे कुर्ग, हा हे कुठे? वायनाड गोल्डन टेम्पल कुठे आहे?
हे कुर्ग
का बरं आपल्याला नंतर जायला
काय तर इथे सब हंड्रेड हंड्रेडचे आहे. आपण किती तिकडे पण खूप आपल्याला कुर्ग.
आपल्याला कोणतं पाहिजे?
हे बघ, हे कुर्ग पा, हे पण मस्त आहे. ह्या किती मस्त आहे ना कुर्गचे.
हे हा पॉंडिचेरी ही क्वालिटी आहे.
हा हे कुर्ग आहे, हे हंड्रेडला आहे. आपण बघू.
हे बघ उटी, हे याला जाऊ, याला जाऊ.
हा उटी. हम्म
हे कोणतं दिसतं ना भरलेलं? तुला जे आवडेल ते ते घेऊन चल. घे ना, घे ना, घे.
ह्या उटी, I love Wayanad. आणि इथे खूप आहे.
हे बघ ना, कोणता घेऊ बघ ना. हे
ई, हे छान आहे केरळला आवडलं. हे नाही गाडीत ठेवायला असं, हे असं घ्या ना, हलेल अशी. येस कितीला आहे बघा बरं,
माझे ना तीनशे रुपये.
भारी पण. चला इथं घेतले ना आपण वरचे, जाऊ दे. इथे सगळे लाकडी वस्तू आहे. तर इकडे सगळे सोवेनियर्स आहे, तुम्ही सोवेनियर घेऊ शकता, लाकडी वस्तू. आणि छोटस शॉप आहे हे.
कशाला असेल ना काय का हे कशासाठी असेल?
हम्म
माणूस त्याचे कातडी काढून टाकते.
नाही नाही हो हो जिनी
इस्त्री करायची का? कितीच आहे जादूचा दिवा?
नको काढू नका, चला उशीर होते, चला चला पटकन.
सिक्स थाउजंड.
दुसरं युनिक बघू जे भेटतं आपल्याकडे ते नाही, हे भेटतात असे लाकडी. चला हम्म. तिकडून घेऊ आपण काहीतरी झूचे.
इकडे नाही का? इकडे ते बघायचंय का मूर्त्या?
नको, मूर्ती हव्या ना इथे पण मूर्ती. चला बघू.
Bag big.
ओ हे पा, हे बावली एकात एक राहते नाही का हे ते.
हा, Russian doll
चलो चला.
थ्री थाउजंड. हे घ्यावं एखाद्याला.
हे चंदन वगैरे काहीतरी आहेत.
हे बघ, म्हैसूर.
होय, ही लिपस्टिक आहे माझ्याकडे. छान गणपती आहे. हे कितीला असतील? नको बाबा.
त्याच्यावर लिहिलेलं आहे ना.
असं शॉप आहे.
पाकळ बघितलं का? वाट पाकळ.
हा, तर आम्ही शॉप मध्ये गेलो, एक दोनच वस्तू घेतलं सोविनियर. म्हटलं उटीला, वायनाडला तिकडे जाऊनच घेऊ. इथे म्हटलं बाई बोल इथे नको. ए हे पहा ना, ओ पर्स किती छान आहे बघ आहे मध्ये. बघू आता, बघू शकता सोविनियरच. तर आपण बघू आता, बघू शकता. ए, ए घाबरली. इथे आहे का झूच एखादं? झू आलं. हा काय एकशे एकोणचाळीस. हम्म
हे काय आहे?
बघू शकता लाकडी मस्त. नाही घाबरत मी.
हे बघ, असं करायचं. हे बघ, असं घ्यायचं
हे झू इथे बघू आपण.
आणि
वो है, वो बैठा कहाँ है कैंगरू? जंप करता है कैंगरू, जंप करता है ना कैंगरू कहाँ है? आओ कैंगरू दिखाओ।
चल, तो झू आहे ना, बघून बघून थकवा आला. ज्या शॉप मध्ये गेलो होतो तिथे सोविनियर म्हटलं उटीला वगैरे जाऊन घेऊ, बाकीचे मी घेतले भरपूर तेच होते. आणि बाकीच्या वस्तू तर माहिती तुम्हाला की ज्या ज्या ठिकाणी मिळतात, म्हणजे तिथं आहेत शॉप, महागच असतात, एक्सपेन्सिव्ह, थोडं बाहेर थोडं स्वस्त मिळतात. तर सोविनियर मी ऐंशी ऐंशी सत्तर सत्तरला घेतले, इथे डायरेक्ट शंभर दीडशे ला आहेत. चला आता दुसरं बघू. एक मिनिट एक मिनिट, हा बस.
ब्लॅक आणि व्हाईट पॅन्ट. टायगर तिकडे,
ब्लॅक पॅन्थर आहे.
टायगर तिकडे बघ त्या बाजूला लेपर्ड.
टायगर नाही येते, लेपर्ड आहे.
एवढ्या लांब जाऊन बसला काय माहिती. तुम्ही बघू शकता इथे ब्लॅक पॅन्थर. आणि इकडे अजून काही आहे का?
इथे इथे
जवळ करा असं जवळ, मग इकडचा घ्या. खाली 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 कुठे आमची घ्या इकडे अशी.
सॉल्ट वॉटर आहे बघ, सॉल्ट ते वरती वरती बघ ते बाहेर.
बघितलं ना क्रोकोडाईल?
हा मी पा-
इथला वेगळा आहे पण भारी. चला बघितलं की? चला,
आपण आता नाही बघितला.
नाईल क्रोकोडाईल आहे, नाईल क्रोकोडाईल. चला हे बघ कियारा इथे. मग
ते ड्राय झाले. हे सॉल्ट वॉटर
काय कोणते क्रेन आहे वाटतं ना ते मोठे मोठे. ते बघ खाली कोणते बघ, कोणते बघ खाली पण आहे तिथे. हो किती मोठे पक्षी आहे. तर इथे ओपन एरिया आहे, आपण मधून फिरू शकतो आणि पक्षी मस्त असे दिसतात आपल्याला उडताना. ते बघ तिकडे, ते ते झाडावर पण किती बसले. ते वरचा क्रेन. वाव, बघितलं या इथे खोपा पण बांधला रे, याच्यात बसलाय. इथे तो
अरे आऊल पण आहे.
कुठे आऊले? ए इथून गेला भारी. इथे ना ते खाली पा तिथे. हा कट करा. उडताय.
पैसा वस्तू
अरे नाही, त्यांचं
म्हणून ते दिलेले जाळे काय ते त्या खोपा तयार करतोय.
तसं खूप वापरलं.
त्या कशी उडतात ते बघू शकता.
मम्मी, तेव्हा तो पिंक वाला वरती.
असे ओपन आहे पूर्ण पे असा, आणि त्याच्यामध्ये पक्षी खेळतात ते आपण बघतो.
हा
मम्मी, तुम्ही पिंक, तो पिंक वाला
ते
हा
हा
किती भारी आहे.
सगळे दुसऱ्या देशांमधलेच आहे ना हे.
हा, सर दुसऱ्या देशातले, एक पण असं नाही आहे.
तो मोठा बा ना, तो काय आहे कसा तो.
हा.
त्याचा एकदम असं मोठा जॉ असतो आणि त्याला काही पण.
चला. हा
हे मला असं वाटतं एवढं मोठं तरी उडत आहे
मग हा हे याच्या समुद्राच्या काही ठिकाणचे.
इकडून, म्हणून ते म्हणतात ना दीपाली, ते नाही का रशियातून इकडे येतात.
हम्म हम्म उडत उडत नाही का येतात.
हा रामफळ
ही रामफळाचं झाड पा. ए ते खोप बांधलं त्याच्या बसला पा.
पिल्लू आहे तिथं. ते पिल्लू दिसतं खाली बघ.
हा, तो ना दिसला.
हा
ते खाली पिल्लू डोळ्यांनी बघितलं बघ.
पिल्लू आहे,
इकडून पिल्लं
पण वास येतो ना.
असं एकदम असं काय
हा हा
बघितला केवढा मोठा
काय साल्ट वॉटर.
Salt water.
हो, एका याच्यातच माणसाला खाऊन जाईल.
ओ बापरे, किती मोठा आहे
हा हे तरी छोटे,
बापरे. तिकडे पण आहे बा ना त्या साईडला. हे घडियाल आहे हे का?
आपल्याला काही करू शकत नाही. हा मग त्याची तो काय खाणार आहे आपल्याला? हा?
हा
त्याला मासं खाता येत नाही, एवढं तोंड उघडेल त्याचं. अरे या. तोंड केवढं उघडेल बघ बरं.
ते आहे का, दिसतो का मॉन्टर कुठे?
तो का तो आणि तो सरडासारखा
हा इथे.
आणि तो
हा बसलाय तो बघतो. आपल्याकडे घोरपड म्हणता.
बरोबर आहे.
इकडे काय आहे
कासव आहे काय यार?
हे बघ, हे कासव बघ किती आहे हे.
हे आपल्याकडे असे होते ना, आप- आपल्याला आपल्याला दिलं होतं ना.
हा टॉर्टाईज, ते तो तो टॉर्टाईज तो आपले हा आहे तसेच.
आपल्या सारखाच आहे.
मला पण होता.
हा तुला बघतोय, केरळला बघतोय टॉर्टाईज.
पाणीमध्ये नाहतोय.
चला
मी इमो पण बघितले.
ती मोठ इकडे पा. तर आता मला ना हे जिराफच बघायचं होता कधीचा, तर लास्टला आहे, तर बघू चला. हो किती उंच हे इकडे
सगळ्यांचे नाव आहे. भारत, एकाचं नाव भारत मेरी बे
हे इथे इथे ना, इकडे ना. तो
थोडा दूर से.
ए, हा, जिराफ किती आहे बघ, मोज, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ नऊ आहे.
सगळ्यांचे नाव आहे.
हा.
फोटो काढा नाही काम मस्त. इथंच एकाच ठिकाणी ना सगळे भेटले आपल्याला प्राणी.
ते काय खाते चाल.
हा नाही घासतो तो, दात घासतो.
आहे का?
किती मस्त दिसतंय ना.
हा.
हा जवळ दिसला बरं झालं, ते लांब येते. तो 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 किती डेंजर काळा.
हो. लायन पार्क वाले
इकडे इकडे तर मुंग्यांची कॉलनी आहे.
मोगली मधलं तो.
मस्त आहे जिराफ आहे, मस्त बघून झाला. आता एक्झिट आहे. इतकं फिरलो, दोन तास ना आपले, दोन अडीच तास लागले ना फिरायला, दोन अडीच तास लागले पूर्ण झू बघायला. तर फायनली झू बघून झालेला आहे. आणि लास्टला मुलांना दाखवलं जिराफ. कसं केला, काय वाटलं तुला? छान वाटलं बघून. हम्म. चला आता डायरेक्ट बाहेर गेल्यानंतरच बोलेल, कारण आता खूपच कंटाळा आलेला आहे.
खूप पाय दुखतोय आता.
चला, पाय दुखताय ना. सुपा घेतलं, खाऊन बघतो. एक दुकान बघितलं होतं ऑथेंटिक, तिथं जाऊन घेणार मी. तर आता वाजले संध्याकाळचे सहा आणि तेच म्हैसूरमधून आम्ही आता निघालेलो आहे उटीला. तर तेच भरपूर फिरलो, खरेदी पण झालेली माझी मस्त. ज्वेलरी मला घ्यायची होती, ज्वेलरी पण घेतलेली आहे. ते आता मी सगळी खरेदी माझी शॉपिंग घरी गेल्यावरच दाखवेल. तर मग ते झालं सगळं आमचं म्हणजे पूर्ण फिरून झालं आणि आता आम्ही चाललेलो आहे उटीला. आणि उटीला गेल्यानंतर उद्याच ब्लॉग येईल पूर्ण. उद्याचे ब्लॉग सगळे चहाचे फळे वगैरे सगळं मी दाखवेलच तुम्हाला. पण म्हटलं चला आज ब्लॉग एंड करू इथेच, कारण ब्लॉग खूप मोठे होऊन जातात. आणि आपण तुम्हाला आज मी झू दाखवला आणि इतकी गर्दी होती ना, त्याच्यामुळे मला थोडं थोडं दाखवता आलं, पण दाखवलं बऱ्यापैकी. तर मुलं पण खूप थकलेले होते, दोघं बघू शकता, दोघं झोपलेले तिथे. आता आम्ही एक ठिकाणी चहा पिणार. तर तेच व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल आणि म्हैसूरमधील मी काही काही ठिकाणं दाखवले ते आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की कसा होता ब्लॉग आजचा. तर तेच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये डायरेक्ट उटीमध्ये. तर चला, बाय बाय.